Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. हिंगोली जिल्ह्यामधील वसमत तालुक्यातील संतोष पवार या कामगार तलाठ्याची 28 ऑगस्ट रोजी तलाठी कार्यालयात निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ राहुरी येथील महसूल आणि कामगार तलाठी संघटनेच्या वतीने एकदिवसीय कामबंद आंदोलन करून प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. नायब तहसीलदार संध्या दळवी यांनी औटी रावसाहेब यांना दिलेल्या निवेदनात म्हटले की 28 ऑगस्ट रोजी हिंगोली जिल्ह्यामधील वसमत तालुक्यातील आडगाव इथे तलाठी संतोष देवराव पवार हे कार्यालयामध्ये काम करत होते. यावेळी त्यांचा चाकून भोसकून निर्घृणपणे खून करण्यात आलाय. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये अशा प्रकारे एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यासोबत खुनाची घटना घडत आहे. हा प्रकार अत्यंत भ्याड आणि निंदनीय आणि घृणास्पद आहे. यामध्ये आरोपीची मानसिक विकृती दिसून येते. या घटनेचा महाराष्ट्र राज्य तलाठी संवेदनशील आणि दुःखद भावनेनं निषेध व्यक्त करत आहे. केवळ आपल्या कुटुंबामधील शेत जमीन नातेवाईक कोणाला तरी हाताशी धरून परस्पर त्यांच्या नावावरती करून घेतील काय या संशयावरून आरोपीनं तलाठी संतोष देवराव पवार यांचा खून केल्याचे मिळालेल्या माहितीवरनं कळतंय. परंतु चुकीच्या बातम्या पसरवल्यानं यामध्ये विनाकारण तलाठी संवर्गाला बदनाम केलं जातंय. ही बाब खेदजनक आहे. यामधील खुलासा आपल्या स्तरावरनं व्हावा हे देखील अपेक्षित आहे. या घटनेमुळे मयत तलाठी संतोष पवार यांचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय. केवळ संशयामुळे त्यांचा कोणताही दोष नसताना आरोपीच्या चुकीच्या मानसिकतेमुळे त्यांना आपला जीव गमवावा लागलाय. या घटनेमुळे संपूर्ण राज्यामधील तलाठीच नव्हे तर संपूर्ण सरकारी कर्मचारी यांचं खच्चीकरण झालंय. कर्मचारी यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. या घटनेचा महाराष्ट्र राज्य तलाठी संघटना शाखा राहुरी यांच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला जातोय. तसेच आरोपीला जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी या दृष्टीनं पोलीस प्रशासन आणि प्रशासनाकडनं प्रयत्न व्हावेत. मयत तलाठी यांच्या पश्चात 2 लहान मुलं, पत्नी, आई वडील, 2 भाऊ, बहीण असा परिवार आहे. केवळ मयत तलाठी हे सर्वात मोठे आणि कर्ते असल्यानं त्यांच्या कुटुंबियास किमान 50 लाख रुपये विशेष मदत तात्काळ शासनानं जाहीर करावी. भविष्यात त्यांच्या कुटुंबियांना उदरनिर्वाहासाठी त्यांच्या वारसांना अनुकंपाखाली शासकीय सेवेत समाविष्ट करून घ्यावं. राज्यामध्ये IPS कलम 353 अजामीनपात्र करण्यात यावं, जेणेकरून अशा घटना घडू नयेत. यासाठी कायद्यामध्ये दुरुस्ती करून कलम 353 हे अजामीनपात्र करण्यात यावं. तसेच काही कायदे अस्तित्वात आणून कर्मचाऱ्यांना सुरक्षा देण्याबाबत गांभीर्याने विचार व्हावा आणि संरक्षण मिळावं. राज्यामधील तलाठी आणि संपूर्ण सरकारी कर्मचाऱ्यांच्या भावना विचारात घेऊन योग्य ते संरक्षण देण्यात यावं आणि अशा घटना भविष्यात घडू नये म्हणून हे प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये चालवून आरोपीस अत्यंत कडक शिक्षा देण्यात यावी, असं निवेदनात म्हटलंय.
काल दिनांक 28/8/2024 रोजी मौजे आडगाव, रणजित, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या ठिकाणी संतोष देवराव पवार हे तलाठी म्हणून कार्यरत होते. त्यांच्यावर दुपारच्या वेळी 11:30च्या आसपास एका शेतकऱ्यानं, म्हणजे आपली जमीन एक व्यक्ती परस्पर नावावर करून घेतो की काय या संशयाच्या भोवऱ्यातून त्यानं अचानक तलाठी यांच्या कार्यालयामध्ये येऊन त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला केला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. ह्या घटनेच्या अनुषंगाने सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या जीवितास धोका आणि त्यांच्याशी जनतेकडून होत असलेली अनेकदा अवहेलना ह्या सगळ्याच्या अनुषंगानं तलाठी संघटना व महसूल संघटना यांच्या वतीनं ह्या घटनेचा निषेध करतो. तसेच सर्व आरोपींना तात्काळ अटक होऊन त्यांना फास्टट्रॅकद्वारे लवकरात लवकर शिक्षा मिळावी, तसेच त्याच्या कुटुंबियांना शासकीय मदत मिळावी यासाठी आमच्या संघटनेच्या वतीने पाठपुरावा सुरू आहे. धन्यवाद.
काल हिंगोली तालुक्यातील आमचे तलाठी बांधव यांच्यावर आहे ना संशयातून, कारण फक्त माझी जमीन परस्पर दुसऱ्याच्या नावावर करून देतील या संशयावरून एका व्यक्तीने डोळ्यात मिरची पूड टाकून त्या बांधवाचा चाकूने भोसकून खूनच केलेला आहे. याचा सगळे आम्ही महसूल संघटना आणि तलाठी संघटना याचा निषेध करत आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही हा एक दिवसाचा एक लाक्षणिक संप करत आहोत आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा, त्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदत मिळावी आणि त्यांना त्यांच्या ह्या कुटुंबियांना सरकारी वकील मिळून त्यांच्याकडून त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा व्हावी अशीच आमची सगळ्यांची विनंती आहे. एवढे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.